नमस्कार. असं बऱ्याच वेळा माझ्या बघण्यात आलंय की organic farming म्हटलं की फक्त विषमुक्त अन्न. Organic farming म्हणजे काय? तर आपल्याला विषमुक्त अन्न मिळेल. हा एक त्याच्यामध्ये फक्त एकच आस्पेक्ट म्हणता येईल किंवा एकच बाजू, एकच दृष्टिकोन मांडला जातो. पण खूप कमी शेतकऱ्यांना किंवा लोकांना माहीत असतं की ऑर्गॅनिक फार्मिंगला अजून बरेच महत्त्वाचे दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. Organic farming किंवा सेंद्रिय शेती म्हटलं की लोकांना वाटतं की विषमुक्त अन्न, पण त्याच्याही पलीकडे खूप सारे दृष्टिकोन ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये बघितले गेले पाहिजे, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि हे सगळे दृष्टिकोन मी तर म्हणेल की ह्या विषमुक्त अन्नापेक्षाही महत्त्वाचे आहेत शेतकऱ्यांसाठी आणि पुढच्या पिढ्या, येणाऱ्या पिढ्यांसाठी. आता ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपलं जसं आरोग्य आहे तर त्या त्यापेक्षा मातीचं आरोग्यासाठी आपण ऑर्गॅनिक फार्म फार्मिंग सेंद्रिय शेती केली पाहिजे. आता मातीचं आरोग्य टिकवायचं असेल तर तुम्हाला रासायनिक खतांचा वापर सोडून, तुम्हाला पारंपरिक शेती सोडून, कन्व्हेन्शनल शेती सोडून सेंद्रिय शेतीकडे जाण्याची गरज आहे. तर म्हणजे सॉइल हेल्थ, ज्याला आपण मराठीत म्हणतो की मातीचं आरोग्य, हे खूप महत्त्वाचा आस्पेक्ट, दृष्टिकोन ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये, सेंद्रिय शेतीमध्ये बघितला गेला पाहिजे. दुसरं, आपल्या मातीची उत्पादन क्षमता, ज्याला सगळीकडे सॉइल प्रॉडक्टिव्हिटी म्हटलं जातं, ही जर टिकवायची असेल, ही जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला पारंपरिक शेतीमधनं सेंद्रिय शेतीकडे जावं लागेल. आणि हा हे सगळे इतर इम्पॉर्टंट आस्पेक्ट आहे जे विषमुक्त अन्नापेक्षाही महत्त्वाचे आहेत. किंवा उत्पादन खर्च, आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की विदर्भ, मराठवाड्यामध्ये अनेक शेतकरी आत्महत्या करतात. काय कारण असेल तर उत्पादन खर्च परवडत नाही. म्हणजे शेतीमधला उत्पादन खर्च इतका जास्त झालाय की शेतकऱ्याला नफाच उरत नाही आणि मग तो कर्जबाजारी होतो आणि त्यातनं ह्या दुर्घटना घडतात. हे फक्त महाराष्ट्रातलं चित्र आहे असं नाही, जगभरामध्ये ह्या रासायनिक उत्पादनांचा वापर करून शेतीची उत्पादन क्षमता घालवली आहे. त्याच्यामुळे तो अजून रासायनिक खतं वापरतो, अजून महागडी खतं वापरतो आणि मग त्याला कुठलाही नफा उरत नाही आणि ही जगभर शोकांतिका आहे. आणि ती जर प्र उत्पादन खर्च आपल्याला कमी करायचा असेल, प्रोडक्शन कॉस्ट कमी करायची असेल तर आपल्याला सेंद्रिय शेतीची निवड करावी लागेल किंवा सेंद्रिय शेतीचा विचार करताना प्रोडक्शन कॉस्ट हा दृष्टिकोन पण आपल्याला लक्षात घ्यावा लागेल.
आता याच्यामध्ये अजून काही दृष्टिकोन जे बारकाव्याने बघण्याची गरज आहे की आपण सेंद्रिय शेतीमध्ये स्वउत्पादित खतं किती प्रमाणात तयार करू शकतो. म्हणजे पालापाचोळ्यापासून बनवलेली खतं किंवा आपल्याकडे काही जनावरं असतील, गाईचं शेणखत असेल, बैलांचं शेणखत असेल, कोंबड्यांचं खत असेल, मेंढीचं खत असेल, याचा स्वतः तयार करून किती वापर करू शकतो की ज्याच्यामुळे तुमची उत्पादन क्षमता खूप कमी येईल. आणि ही सेंद्रिय खतं वापरल्यामुळे तुमचा जो काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, तुमच्या शेतामध्ये तुमच्या मातीमध्ये जे सूक्ष्म जीवाणू आहेत ते वाढतील आणि ज्याच्यामुळे तुमच्या शेतीमध्ये जी जैवविविधता साखळी आहे किंवा जी एकमेकावर अवलंबून असलेली एक चक्र आहे, जे सायकल आहे, जे तिथे प्रस्थापित केलं जाईल, तिथे एस्टॅब्लिश होईल आणि ज्यामुळे तुमच्या शेताची प्रॉडक्टिव्हिटी वाढेल, तुमच्या मातीची उत्पादन क्षमता वाढेल. मग हा मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा सूक्ष्म जीवसाखळी जिवंत राहण्यासाठी तुम्हाला स्वतः तयार केलेली खतं तुमच्या शेतामध्ये वापरावं लागतील आणि हा एक आस्पेक्ट organic farming करताना, सेंद्रिय शेती करताना आपण नक्कीच बघितला पाहिजे. मग शेणखत असेल, कुजवलेलं खत असेल, हे आपण किती प्रमाणात बनवू बनवू शकतो आणि जेव्हा आपण ऑर्गॅनिक फार्मिंगला जातो, सेंद्रिय शेती करायला जातो, तर ह्या दिशेने पण आपण आपलं प्लॅनिंग करायला हवं. मग त्याच्यामध्ये अजून सगळ्यात महत्त्वाचं की आपण जे उत्पादन केलेले खतं आहेत, आपण उत्पादन केलेले जे कीटकनाशक आहेत, ते सोडून प्रमाणित खतं आणि प्रमाणित कीटकनाशकं, प्रमाणित खतं आणि प्रमाणित कीटकनाशकं म्हणजे काय, की ज्याला ऑर्गॅनिक शेतीमध्ये, सेंद्रिय शेतीमध्ये वापरण्यासाठी सर्टिफिकेशन केलं आहे, ज्याला प्रमाणीकरण केलेलं आहे, याची उपलब्धता आहे का नाही, हे आपण ऑर्गॅनिक शेतीला जाताना आपण सगळ्यात पहिल्यांदा बघितलं पाहिजे किंवा त्याची उपलब्धता करून आपण कुठले कुठले वापरू शकतो किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना अशी प्रमाणित औषधी औषधं असतात हेच माहीत नसतं. तर हा पण एक दृष्टिकोन आपण सेंद्रिय शेतीचा विचार करताना, सेंद्रिय शेतीबद्दल, सेंद्रिय शेतीची चळवळ पुढे नेताना आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तसंच आपण पुढच्या पिढीला कुठल्या प्रकारची माती देणार आहोत, पुढच्या पिढीसाठी आपण काय आपल्या शेतामध्ये ठेवणार आहोत, तिथे काही आपण जैवविविधता ठेवणार आहोत का, म्हणजे तिथे काही त्या परिसरातली झाडं असतील, त्या परिसरातली फळझाडं असतील, त्या परिसरातली फुलझाडं असतील, ती त्या शेतामध्ये आपण ठेवणार आहोत की की सगळी झाडं कापून आपण पूर्णपणे पिकं घेणार आहोत. कारण ह्या जैवविविधतेचा तिथल्या इतका महत्त्वाचा रोल असतो की समजा तुमच्या शेतामध्ये जर झाडं असतील, तिथे पक्षी बसतील, ते पक्षी तुमचे जे काही शेतामध्ये कीटक होतील, जे काही तुमच्याकडे अळ्या होतील, ते ते पक्षी खातील आणि अशा प्रकारे तुमच्याकडे पेस्ट मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो किंवा कीड नियंत्रण या पक्ष्यांकडनं केलं जाईल आणि ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ते सकाळी पक्ष्यांचा एक थवा जरी तुमच्या एखाद्या शेतामध्ये बसला तर तो बरंचसं कीड नियंत्रण जे आहे मोठमोठ्या औषधांना शक्य नसतं ते ते करत असतो. प्लस फुलझाडं असतील तर त्यावर मधमाशा थांबतील, त्या मधमाशा तुमचं परागीभवन करतील, पॉलिनेशन करतील आणि तुमच्या शेतामध्ये उत्पन्न वाढेल. तर ह्या जैव जैवविविध साखळीचा पण आपण सेंद्रियसाठी जाताना विचार केला पाहिजे. फक्त विषमुक्त अन्न मिळणं किंवा रासायनिक खतं न वापरणं म्हणजे सेंद्रिय शेती नव्हे, तर ह्या सगळ्या बाजूंचा, सगळ्या दृष्टिकोनांचा विचार करणं म्हणजे सेंद्रिय शेती. तर मग ज्याला आपण अन्न सुरक्षा म्हणतो, म्हणजे सगळ्यांसाठी अन्न, आणि ज्याला विषमुक्त अन्न म्हणतो, ज्याला आपण सुरक्षित अन्न म्हणतो, हे आस्पेक्ट तर आहेतच. त्याच्याच बरोबर आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये गुणवत्तेची हमी देता आली पाहिजे. पण गुणवत्तेची हमी कशी द्यायची? तर आपण ओरडून लोकांना सांगणं की माझं प्रोडक्ट सेंद्रिय उत्पादन आहे, याही पेक्षा त्याला प्रमाणीकरण करणं, त्याचं Organic certification करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही आणि मी एकमेकाला ओळखत असू आणि तुम्ही मला सांगितलं की नाही माझ्याकडचं हे जे पीक आहे ऑर्गॅनिक आहे, तुम्ही घ्या, मी तुम्हाला ओळखत असेल, मी तुमच्यावर विश्वास ठेवेल तर मी घेईल. पण दुसऱ्या शहरातला, दुसऱ्या देशातला ग्राहक तुमचं उत्पादन कसं घेईल? तर त्याला ती खात्री देण्यासाठी प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे, Organic certification करणं गरजेचं आहे. हा एक आस्पेक्ट बऱ्याच वेळा चळवळीतल्या लोकांकडनं पण सुटून जातो किंवा शेतकऱ्यांकडनं सुटून जातो. ते ऑर्गॅनिक उत्पादन घेतात पण त्याचं प्रमाणीकरण करत नाही, म्हणून त्यांना बाजार मिळू शकत नाही. आणि दुसरं, आपला जो ग्राहक आहे ज्यांनी आपलं उत्पादन वापरलंय तो पुन्हा पुन्हा आपल्याशी आपल्या ग्राहक बनावा, त्यांनी पुन्हा आपलं उत्पादन घ्यावं, यासाठी ब्रँडिंग करणं गरजेचं आहे सेंद्रिय शेती करताना. म्हणजे तुमचं जो काही ब्रँड असेल, तुमचं जे काही शेताचं नाव असेल, त्याचं लेबलिंग, ब्रँडिंग तुमच्या उत्पादनावर झालं पाहिजे की जेणेकरून त्या नावाने तुमचं उत्पादन एक सेंद्रिय उत्पादन म्हणून ओळखलं गेलं पाहिजे. त्याच्यावर तुम्ही कुठलं प्रमाणीकरण केलंय, त्याचं प्रमाणपत्र, सर्टिफिकेट, त्याच्यावर क्यू आर कोड, बारकोड शक्य असेल तर या सगळ्या गोष्टी पहिल्या प्राथमिक लेवलला नाही पण पुढच्या एक एक स्टेजला तुम्ही त्या केल्या पाहिजे की ज्याच्यामुळे तुमचं जो काही मार्केट आहे, तुमचं जे काही नेटवर्क आहे ते वाढत जाईल. आणि सेंद्रिय शेतीचा विचार करताना, हे सगळं करताना शेतकऱ्यांना योग्य ते प्रशिक्षण पण महत्त्वाचं आहे. आता शेतकऱ्यांना शेती करण्यामध्ये प्रशिक्षण नाही लागत, त्यांना सर्टिफिकेशन कसं करायचं, ऑर्गॅनिक शेतीचं प्रमाणीकरण कसं करायचं, त्याचं लेबलिंग कसं करायचं किंवा प्रमाणीकरणामध्ये कुठकुठले स्टँडर्ड्स उपलब्ध आहेत, कुठले कुठले मानांकन उपलब्ध आहेत, हे सगळं शिकवण्यासाठीच मी ह्या यूट्यूब चॅनलद्वारे अनेक व्हिडिओ तयार केलेत की ज्याचा फायदा शेतकरी किंवा युवक घेऊ शकता आणि सेंद्रिय शेतीमध्ये, सेंद्रिय शेतीच्या संदर्भात असलेल्या व्यवसायांमध्ये आपलं यश किंवा आपलं करिअर घडवू शकतात. मग हा जो प्रशिक्षणाचा विषय हा जसा शेतकऱ्यांसाठी आहे तसा ग्राहकांसाठी पण हवा. आता मी ग्राहकांसाठी का म्हणेल की होतं काय की एखादा शेतकरी सेंद्रिय उत्पादन बनवतो, पण ग्राहकाला माहितीच नाही की सेंद्रिय उत्पादन ओळखायचं कसं आणि एखादा फसवणूक करून सेंद्रिय सांगत असेल तर ते ओळखायचं कसं. त्यासाठी ग्राहकाला थोड्याशा प्रशिक्षणाची गरज आहे की सेंद्रिय क्षेत्रामध्ये बाबा असं असं प्रमाणीकरण असतं, असं असं Organic certification असतं, तुझ्याकडे कोणी सेंद्रिय विकायला आला, तू त्याच्यावर तुझा विश्वासू माणूस असेल तू त्याकडनं घेऊ शकतो, पण त्यालाही तू प्रमाणीकरण सर्टिफिकेशन माग की जेणेकरून त्यालाही प्रमाणीकरणाबद्दल माहिती होईल. किंवा एखाद्या सुपर मार्केटमध्ये तुम्ही जात असाल, एखाद्या धान्यावर फक्त हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक असं लिहिलं असेल तर ते हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक असेलच असं नाही, त्याच्यावर प्रमाणीकरण नोंदणी आहे का, प्रमाणीकरण नंबर लिहिला आहे का, तो प्रमाणीकरण नंबरच्या खाली तो कुठे चेक करायचा, याची वेबसाईट किंवा लिंक दिलेली आहे का, हे सगळं असेल तर तुम्ही ते खात्री करून तुम्ही त्याला सेंद्रिय मानू शकता. म्हणजे सेंद्रिय अन्न, सेंद्रिय उत्पादन ओळखण्याचा एकमेव चांगला मार्ग आहे म्हणजे त्याचं प्रमाणीकरणचं प्रमाणपत्र, प्रमाणीकरणाचं सर ऑर्गॅनिक सर्टिफिकेट, प्रमाणीकरणाचं सर्टिफिकेट. तर ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे दृष्टिकोन आपण सेंद्रिय शेतीसाठी जाताना, सेंद्रिय शेतीचा प्रचार करताना, सेंद्रिय शेतीच्या चळवळीत सहभागी होताना ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. सेंद्रिय शेती म्हणजे फक्त विषमुक्त अन्न नाही, तर सेंद्रिय शेती म्हणजे तुमच्या शेताची शेताची उत्पादन क्षमता, तुमच्या मातीचं आरोग्य, तुमचे जैवविविधता, तुमच्या उत्पादनाची खात्री सेंद्रिय असल्याची आणि ह्या सगळ्या गोष्टीबद्दल असलेला सगळ्यांना अवेअरनेस किंवा असलेली माहिती म्हणजे सेंद्रिय शेतीसाठी जाणं. आज याबाबत तुम्हाला कुठलेही प्रश्न असेल तर तुम्ही मला संपर्क करून विचारू शकता. आणि सेंद्रिय चळवळीमध्ये, सेंद्रिय शेत क्षेत्रामध्ये विविध जे काही तुम्हाला व्यवसाय करायचे आहे त्याच्याबद्दल काही अडचणी असतील त्याबद्दल मला विचारू शकता. आणि सेंद्रिय क्षेत्रात काम करण्यासाठी, सेंद्रिय क्षेत्रात व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.